नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे जीवा आणि नंदिनी गाडीवरून चाललेले असतात. थोडंसं पुढे गेल्यानंतर नंदिनी अचानक जीवाला म्हणते, प्लीज तुम्ही इथे थांबा थांबा. नंदिनी असं म्हटल्यामुळे जीवा घाबरतो आणि विचारतो, काय झालं असं अचानक? तो पटकन ब्रेक मारतो आणि गाडी थांबवतो. नंदिनी त्याला काही न सांगता गाडीवरून खाली उतरते आणि पटकन पाणीपुरीच्या स्टॉलवरती येऊन थांबलेली असते. त्यानंतर जीवा देखील तिच्या मागे तिथे आलेला असतो. नंदिनी पाणीपुरीवाल्या दादांना म्हणते, 2 पाणीपुरीच्या प्लेट द्या. तेव्हा जीवा म्हणतो, 2 कुणाला, मला नको आहे, मला नाही आवडत पाणीपुरी. त्यावेळी नंदिनी विचारते, अहो ही पाणीपुरी आहे ना, खा, खूप छान वाटतं. त्यानंतर जीवा म्हणतो, अहो नको असं सांगितलंय ना, मला तसंही माझा मूड खराब आहे आणि प्लीज मला फोर्स करू नका. नंदिनी म्हणते, अहो मूड चांगला होण्यासाठीच पाणीपुरी खातात, तुम्हाला माहिती आहे का, रिसर्च असं सांगतं की जर आपण पाणीपुरी खाल्ली ना तर आपल्या ब्रेनमध्ये हॅप्पी हॉर्मोन्स क्रिएट होतात. तेव्हा तो विचारतो, हो का, नंदिनी रिसर्च सेंटरने सिद्ध केले वाटतं हे. तेव्हा नंदिनी लगेचच हसते आणि हो म्हणते. त्यावेळी जीवा म्हणतो, मला वाटलंच होतं तूच केलं असणार हा रिसर्च, अगदी मोठ्या मोठ्या बाता मारत असतेस ना तू, कळतच नाही आहे, असं तो नंदिनीला म्हणालेला असतो. नंदिनी म्हणते, अरे हे सगळं मी तुला कन्व्हिन्स करण्यासाठी करते आहे. जीवा म्हणतो, कशाला कन्व्हिन्स करतेस, करू नकोस, तुला खायचं असेल तर तू खा. तेव्हा नंदिनी म्हणते, हो ठीक आहे. त्यानंतर ती पाणीपुरीवाल्या दादांना म्हणते की अच्छा सुनो, रगडा थोडासा कम डालना और तीखा गोड पाणी भी मिक्स करके देना, अगदी बरोबरच टाका असं ती सांगत असते. अजिबातच कमी जास्त करू नका, गोड आणि तिखट पाणी अगदी व्यवस्थित समप्रमाणामध्ये टाका असं ती सांगत असते. ती पुन्हा जीवाला विचारते, तुम्हाला खायची आहे का पाणीपुरी? जीवा म्हणतो नको आहे. त्यावेळी नंदिनी लगेचच पाणीपुरी खाऊ लागते आणि खाता खाता पुन्हा त्याला विचारते, अहो हवी आहे का तुम्हाला? तो म्हणतो नको सांगितलंय ना. ती म्हणते ओके ओके ठीक आहे, असं म्हणून नंदिनी मस्तपैकी पाणीपुरीवरती दाव मारत असते आणि जीवा तिच्याकडे पाहतच राहतो. आता ती खात असताना त्याच्याही तोंडाला पाणी सुटलेलं असतं. नंदिनीने पाणीपुरी खाल्ल्यानंतर पुन्हा जीवाला ऑफर करते, तरी तो हट्टच करतो, नको मला खायची नाही आहे. नंदिनीचं पाणीपुरी खाऊन मनच भरत नसतं. एका मागोमाग एक असं तिने पाणीपुऱ्या खात असते. त्या दादांना ती मागत असते, कुछ चटणी दो, तिखा पाणी, मिठ्ठा पाणी दो, असं तिच्या आवडीप्रमाणे ती मिक्स करून सांगत असते आणि खात असते. जीवा तिच्याकडे आश्चर्याने पाहतच राहतो. दुसरीकडे आपण पाहत आहोत की मंजू वसूकडे आलेली असते आणि वसू म्हणते, या नंदिनी आणि काव्यांना दोघींमध्ये मी फूट पाडणार आहोत, म्हणजे रम्याने आणि मी असं ठरवलंय बरं का, आम्ही काय करायचं आणि कसं करायचं. तेव्हा मंजू विचारते, काय रम्याने? वसू म्हणते, हो अगं, आजकाल तीच सगळं सांगते आणि तीच सगळं काही प्लॅनिंग करते, ठरवते, मी फक्त आपली हुकुमाची दावेदार आहे. पण खरं सांगू तुला मंजू, कारण आयांना कधी कधी कळतच नाही आहे, मुलांचे लाड करता करता कुठे थांबायचं असतं.
खरं तर आपल्याला कळतच असतं की आपली मुलं कुठेतरी चुकतायत. मुलांचे लाड करण्यामध्ये पण ना आपल्याला वळत नाही. हे जे काही करते ना मी फक्त माझ्या रम्याच्या आनंदासाठी करते आहे. म्हणून तर मी रम्याचे लाड करत असते, तिचे हट्ट पुरवत असते. तिने हुकूम सोडला की लगेच मी पाळत असते, तिच्यासमोर हजर होते, तिच्या मनाप्रमाणे वागत असते. हे सगळं करत असताना तिने इथे असायला नको का सांग बरं? अशी पाठ फिरवायची असते का सांग बरं? त्यावेळी मंजू म्हणते, जाऊ दे ना गं ताई, तू नको एवढा विचार करूस तिचं ना. ठीक आहे, मला पुढचा प्लॅन सांग, नक्की तुम्ही काय करणार आहात? वसू हसतच विचारते, प्लॅन? नाही हां, मी प्लॅन नाही सांगणार, तू प्रत्यक्ष बघ प्लॅन काय आहे. दुसरीकडे नंदिनी आता म्हणते, एक प्लेट खाऊन झाली ना, मसालापुरी द्या बरं. त्यावेळी जेव्हा विचारतो, एक मिनिट एक मिनिट, मसालापुरी कशासाठी? ती म्हणते, हो एक प्लेट खाऊन झाल्यानंतर मसालापुरी खायची आणि परत दुसरी प्लेट पाणीपुरी खायची आणि मग पुन्हा एक मसालापुरी खायची, याची खूप मज्जाच वेगळी असते, बरोबर ना? नंदिनी मसालापुरी खात असते. त्यानंतर लगेच पुन्हा पाणीपुरीची एक प्लेटसुद्धा घेते. तेव्हा जीवाच्या तोंडाला पाणी सुटलेलं असतं. तो मोडकं तोडकं हिंदी बोलत असतो. मुझे भी देव एक प्लेट, असं तो म्हणत असतो. हे ऐकल्यानंतर नंदिनी हसत असते, त्याच्याकडे पाहत राहते आणि ती विचारते, मीडियम हवे की तिखट? जीवाला काय सांगावं ते समजत नाही. नंदिनी म्हणते, मीडियमच बनवा, त्यांना खूप तिखट नाही चालत. त्यानंतर दोघेही मस्त पाणीपुरी खाण्याचा आनंद घेत असतात. तेवढ्यात नंदिनीला जोराचा ठसका लागलेला असतो. तेव्हा जीवा खूप घाबरतो आणि तिच्या पाठीवरती थाप मारतो आणि म्हणतो, अगं वर बघ वर. तेव्हा नंदिनी फक्त डोळेच वरती करते आणि पाहू लागते. तो विचारतो, अगं वर बघ म्हटल्यानंतर फक्त डोळेच काय वरती करते आहे, जरा मान पण वरती कर ना, ठसका जाईल, पाणी नाही आहे का इथे, असं तो काकांना म्हणत असतो. त्यानंतर नंदिनी म्हणते, आता बरं वाटतंय जरा मला, ठीक वाटतंय. मग आता जेव्हा म्हणतो, कशाला एवढ्या गप्पागप पाणीपुरी खायच्या, पाणीपुरीवाला कुठे पळून चाललाय का, तो तुलाच देतोय ना. आता ते पाणीपुरीवाले काका लगेचच नंदिनीला पुढची पाणीपुरी देत असतात. मग जेव्हा म्हणतो, हो हो ठीक आहे, आता मला द्या. तेवढ्यात एक कपल तिथे पाणीपुरी खाण्यासाठी आलेलं असतं आणि ते दोघे एकमेकांकडे पाहत राहतात. जीवाचं सहजच लक्ष त्याच्याकडे जातं. तर तो जो मुलगा असतो ना त्या मुलीला फ्लाइंग किस देत असतो. काव्या ज्या प्रकाराने जीवाला फ्लाइंग किस देत असते हे त्याला आठवतं. त्याला बरोबर काव्याची आठवण होते आणि ती मुलगीसुद्धा फ्लाइंग किस पकडते. तर तसंच काही त्याला आठवलेलं असतं. तो खिशात ठेवतो. जीवालासुद्धा त्याचे सगळे प्रसंग आठवतात की काव्यासुद्धा सेम अशीच करायची. हे प्रसंग आठवल्यानंतर जीवा एकदम गप्प राहतो. त्याला ना काही सुचत नाही. त्यानंतर त्याला काव्याचा खूप राग देखील आलेला असतो. काव्याची आठवण आल्यानंतर नंदिनी विचारते, अहो जीवा, खाताय ना पाणीपुरी? पुन्हा पुन्हा तिने विचारत असते. तेव्हा जीवा म्हणतो, हो हो ठीक आहे.
बनवा माझ्यासाठी पण तिखी पाणीपुरी, असं त्याने काव्याच्या आठवणीमध्येच तिखट पाणीपुरी खायचं त्याने ठरवलेलं असतं. ते काका देखील अगदी मिरचीचा ठेचा एकदम तिखट तिखट त्या पाणीपुरीमध्ये लागोपाठ भरून 5-6 पुऱ्या त्याला दिलेल्या असतात आणि तोही अगदी तिच्या आठवणीमध्ये पटापट एकामागून एक तिखट तिखट पुऱ्या खात असतो आणि स्वतःला त्रास करून घेत असतो. हे पाहून नंदिनीला धक्काच बसतो आणि ती विचारते, हे काय चाललंय तुमचं अहो, खूप तिखट आहे ही पाणीपुरी. जीवा काही ऐकतच नाही आणि तिखा और तिखा असं म्हणून त्याने चक्क 10 ते 12 पाणीपुरीच त्यांनी संपवलेल्या असतात आणि तेही एकदम हाय फ्लेवर तिखटच्या. त्यानंतर त्याला जोराचा ठसका लागलेला असतो. तेव्हा नंदिनी विचारते, अहो जीवा हे कशासाठी, तुम्हाला तिखट खायचं आहे का? पाणी कशाला इतकं तिखट खाताय, तुम्हाला सहन होत नाही तर? तुमच्या डोळ्यातून पूर्णपणे पाणी आलेलं आहे. त्या काकांना अगदी काळजीनेच पाणी मागत असते आणि त्यांच्याकडून ती बॉटल घेते आणि जीवाला पाणी पिण्यासाठी देते. परंतु जीवा तिचा हात झिडकारून लावतो, पाणी पिण्यास तो पूर्णपणे नकार देतो आणि त्याने नंदिनीला पूर्णपणे इग्नोर केलेलं असतं. नंदिनीला कळतच नाही आहे जीवाला नक्की काय होतंय, या क्षणी झाले तरी काय, म्हणून ती त्याच्याकडे आश्चर्याने पाहत राहते. कारण जीवाचा मूड एका क्षणात बदललेला असतो. नंदिनीलाच त्याच्या या स्वभावाचा थांगपत्ता लागत नाही, कारण जीवा कधी चांगला वागतो, कधी वाईट वागतो, कधी खूप गोड बोलतो तर कधी खूप जास्त चिडतो.